नमस्कार, मी भार्गव गोस्वामी. आपण पाहत आहात Taloda vrutankan न्यूज. चला तर मग पाहूया आजच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या.
सिसा-वडफळीपाडा शाळेचे क्रीडा स्पर्धेत ऐतिहासिक यश. केंद्रस्तरीय महोत्सवात विजेतेपदाचा चौकार. नमस्कार. धडगाव तालुक्यातील सिसा केंद्रांतर्गत आयोजित केंद्रस्तरीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवात यजमान जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिसा-वडफळीपाडा येथील विद्यार्थ्यांनी अभूतपूर्व कामगिरी करत विविध खेळांत प्रथम क्रमांक पटकावले. भव्य क्रीडांगण आणि शिस्तबद्ध नियोजनामुळे हा 2 दिवसीय महोत्सव पंचक्रोशीत चर्चेचा विषय ठरला. शैक्षणिक वर्ष 2025 ते 26च्या या क्रीडा महोत्सवाचे आयोजन 6 व 7 जानेवारी रोजी करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धडगाव पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी चित्ते हे होते. केंद्रप्रमुख अनिल पाडवी यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा पार पडला. यावेळी जिल्हा परिषद नंदुरबारचे सभापती, ग्रामपंचायत सदस्य आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धीरसिंग वसावे यांनी आपल्या ओघवत्या शैलीत सूत्रसंचालन केले. या स्पर्धेत केंद्रातील एकूण 30 शाळांनी सहभाग घेतला होता. सिसा-वडफळीपाडा शाळेने सांघिक खेळांमध्ये आपले निर्विवाद वर्चस्व सिद्ध केले. खो खो मोठा व लहान गट, मुले व मुली अशा चारही विभागांत सिसा-वडफळीपाडा शाळेने प्रथम क्रमांक पटकावला. जीप शाळा असली आणि डांबरपाडा शाळांना द्वितीय क्रमांकावर समाधान मानावे लागले. कबड्डी मोठा व लहान गटात सिसा-वडफळीपाडा शाळेचे विद्यार्थी विजयी ठरले. जीप केंद्र शाळा सिसा आणि कालीबेल बारीपाडा शाळा उपविजेत्या ठरल्या. रस्सीखेच या ताकदीच्या खेळातही मोठा गट मुले मुली आणि लहान गटात मुली सिसा-वडफळीपाडा शाळेने मैदान मारले. धावण्याच्या शर्यतीत प्रवीण जयसिंग गावित, सारिका सिपा पाडवी आणि गायत्री जिऱ्या वळवी यांनी प्रथम क्रमांक मिळवत वेगवान धावपटू म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली. तसेच रोशन वळवी, अश्विनी वळवी, अविनाश राहसे, अमिला वळवी आणि प्रफुल्ल पाडवी यांनी द्वितीय क्रमांक मिळवत शाळेच्या गुणांमध्ये भर घातली. विद्यार्थ्यांच्या या यशामागे पदोन्नती मुख्याध्यापक जर्मनसिंग वळवी आणि कोच लालसिंग वळवी यांचे विशेष परिश्रम लाभले. तसेच प्राध्यापक उमरसिंग वळवी, प्राध्यापक सूर्यवंशी, प्राध्यापक खैरनार, प्राध्यापक पराग गावित, प्राध्यापक किसन वळवी, प्राध्यापक सुरेश पटले, प्राध्यापक संपत ठाकरे, प्राध्यापक दारासिंग ठाकरे आणि प्राध्यापक मगन वळवी या सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. शाळेच्या या उत्तुंग यशाबद्दल शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सागर गावित, ग्रामस्थ आणि संपूर्ण केंद्र स्तरावरून कौतुकाचा वर्षाव होत आहे. Taloda vrutankan न्यूज नेटवर्कसाठी उपसंपादक रवींद्र वळवी, मोलगी.
आजसाठी एवढेच. अशा सर्व बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.